ओके.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, महत्वाचा असा व्हिडिओ आहे आज 15 मे 2025, बरोबर?
बरोबर.
जानोर यामध्ये आहोत आम्ही आता, नाशिकमध्ये जानोरच्या इथं आहोत आणि आपल्यासोबत रोशन वाघ आहे, त्यांचं कुटुंब पण आहेत आणि पेरूचा त्यांचा मोठा अनुभव आहे. रोशन भाऊंचा, त्यांच्या पूर्ण कुटुंबाचा मोठा अनुभव आहे. पेरू प्लस डाळिंबाच्या क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे. पण आता आपल्याला माहिती सध्या सगळे ऋतू सगळे शिफ्ट होऊ राहिले सगळीकडे, बरोबर ना?
चेंज होत आहे. सगळं चेंज होत आहे.
आणि सगळे जे चेंज होत आहे ते चेंज याच्यामुळे आता तर म्हणजे उन्हाळ्यातच काय वाटू राहिलं आपल्याला, पावसाळा वाटतोय, बरोबर?
पावसाळा वाटतो. हो.
पण तरी पण या सगळ्या भर उन्हाळ्यामध्ये, भर टेम्परेचरमध्ये पूर्ण बागेची पूर्ण सेटिंग तुम्हाला दाखवणार आहे. 4 वर्षाचा प्लॉट आहे. 4 वर्षाच्या प्लॉटच्या नुसार, बरोबर, 4 वर्षाचा प्लॉट आहे आणि 4 वर्षाच्या याच्यात त्यांनी 25 जानेवारीला याची छाटणी घेतलेली आहे.
बरं.
25 जानेवारीची छाटणी म्हणजे सगळ्यात धोकेदायक असते, बरोबर?
डोक्याला.
उन्हातनं पास व्हावं लागतं आणि याच्यातनं तुम्हाला सगळे झाडांवरती फळं राहणं, सगळ्या गोष्टी राहणं हे सगळ्यात महत्वाचं आहे.
हो.
आता हेच आता आम्ही तुम्हाला दाखवतो. गुटले सर आपल्यासोबत आहेत आणि सरांनी काय ट्रीटमेंट वापरली आहे, त्यांची फळगळ झालेली नाहीये.
हं.
तुम्ही जर बघितलं ना, सगळीकडे सेटिंग एकदम जबरदस्त आहे, सगळं प्रॉपर काय त्यांनी नियोजन केलंय हे बघा.
हां.
कारण की पूर्ण महाराष्ट्रभरातून सगळीकडनं फोन येत आहे, झाडाला एक फळ राहिलं नाहीये, बरोबर?
बरोबर.
म्हणजे उन्हाच्या याच्यामुळे असणारे प्रॉब्लेम, पण तुम्ही ते नियोजन एकदम प्रॉपर केलं.
बरोबर. बरं.
गुटले सरांचं मार्गदर्शन आहे. आणि याच्यात जर तुम्ही बघितलं तर सगळीकडे म्हणजे यांना आम्हाला जर तुम्ही बघा इथं आता ही एक फांदी सर दाखवा फक्त, या फांदीला जर तुम्ही बघितलं, हे बघा हे 3 आहेत.
हं.
खरं तर हा मधला महत्वाचा आहे, हे 2 आपल्याला कट करायचे आहेत, पण हे सुद्धा सेट झालेत, बरोबर?
हो.
म्हणजे इथं 3 4 5 6 7 8 9, 9 तर एकाच फांदीला आहे.
हो.
बरं.
बघायला गेले तर असे तुमचे 300-400च्या आसपासची सेटिंग आहे आणि फळगळ हा त्याच्यापेक्षा जास्त आहेत.
जास्त आहे.
आणि फळगळ हा विषय नाहीये, त्याचं कारण एकच म्हणजे त्यांनी घेतलेले जे काय आहेत बेसल डोसचं केलेलं प्रॉपर नियोजन, बरोबर?
बरं.
आणि बेसल डोसच्या नंतर सर जो स्प्रे वगैरे तुम्ही जो घेतला होता एखादा स्प्रेचं सांगा. आणि दुसरं महत्वाचं म्हणजे प्रॉपर वेळेला शेंडा स्टॉप करणं, म्हणजे शेंडा स्टॉप करणं, बरोबर सर जे आहे बघा इथं जो शेंडा स्टॉप केला आहे, म्हणजे जिथं जिथं शेंडा स्टॉप केला तर शेंडा स्टॉप केल्यामुळे फळगळ लगेच थांबून
शेंडा पण आता सांगितलं होतं त्यांना मागच्या पंधरवाड्यात.
थांबलेले थांबलेले.
जाते. म्हणजे शेंडा स्टॉप करणं उन्हाळ्याच्या काळातलं सगळ्यात महत्वाचं.
सगळ्यात महत्वाचं नियोजन आहे.
आणि तुम्ही
आणि नाही त्यांचा निमॅटोडला पण असं रेग्युलरली चालू राहतंय.
आणि निमॅटोड वगैरेचं तुमचं कसं सगळं
काय होतं एवढं सेटिंग आहे ना एवढं, नाही तर एवढं सेट करत नाही झाड.
निमॅटोडच्या ह्याच्यात तुमचं कसं हे सगळं
निमॅटोडला सर आपण ना आपलं सरांचं जे
निमॅटो शिल्ड आपल्याला माहिती आहे, निमॅटो शिल्ड,
निमॅटोशिल्ड, किटाझिन आणि आपलं हे आपलं डॉक्टर रूट मॅक्स ते कंटिन्यू वापरत असतो.
डॉक्टर रूटमॅक्स जे जे आहेत ते आपण कंटिन्यू वापरत असतो, त्याच्यामुळे कुठे
दर 4 महिन्याला त्याचं रोटेशन चालू असतं. त्याच्यानंतर बायोलॉजिकल मध्ये मी आपलं ते पॅसिलोमायसिस वगैरे याचं ते काउंट वाढवून आणि ते पण अधूनमधून देत असतो.
अधून मधून देत असत.
बरोबर, पॅसिलोमायसिस पण महत्वाचं आहे, ज्याच्याने आपल्याला निमॅटोड व्यवस्थित कंट्रोल होतं आणि आपला निमॅटो शिल्डचं तुम्ही देत राहिलं.
पॅसिलोमायसिस निमॅट्स एकदम कंट्रोल. चालेल.
सेटिंगला 10-10 दिवसाच्या अंतराने झूमचं पण झालं,
आणि पाण्याचं नियोजन बऱ्यापैकी केल्यामुळं मला ते निमॅटोडला खूप
फ्लडिंगही केलं होतं.
फ्लड पाणी दिलं होतं का तुम्ही?
फ्लड पाणी दिलं होतं सर. आणि माझं ड्रिपचं ॲप्लिकेशन फार कमी प्रमाणात असतं एकदम, म्हणजे जेवढं पाणी कमी करता येईल तेवढं बाग ग्रीनरी मध्ये असते त्याच्यामुळं.
काळी जमीन येते ना याच्यावर, जास्त पाणी.
बरोबर बरोबर म्हणजे काळी जमीन, त्याच्यामुळे पाण्याचं नियोजन जर तुम्ही बघितलं, सगळीकडे बागाचं व्यवस्थित असं प्रॉपर बाग झालेला आहे, बरोबर? म्हणजे
कुठलीही बाग पिवळी वगैरे नाही आहे असं.
कुठंच नाही पिवळा हा विषयच दिसत नाही, कुठेही दिसत नाहीये. म्हणजे असणारे सगळं. त्याच्यानंतर गब्बर वगैरेच कधी एवढ्यात
100%. आता तुम्ही पूर्ण शेड्यूल शेड्यूल वापरून तुम्हाला कसं वाटलं रिप्लाय?
गब्बरचा स्प्रे झाला. एकदम शेड्यूल वापरून सरांचं मी समाधानी. यावर्षी मला अपेक्षा प्रमाणापेक्षा दुप्पट सेटिंग लागलेली आहे. भर उन्हाळ्यात आहे.
आणि कसं होतं, नाही तर मग खर्चच होतोय, लिहून दिलं साहेबांनी पान भरून.
हो, नाही नाही, खर्च होतो. नाही, मी अवांतर खर्च खूप करायचो पहिले, पण मग ह्या आता याच्यामध्ये शेड्यूल मध्ये कमी खर्चामध्ये प्रॉपर नियोजन झाले आणि
कमी खर्चामध्ये प्रॉपर नियोजन केलं, पाण्याचं नियोजन झालं, बरोबर. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे माल सुंदर आहे.
माल पण सुंदर लागलेला आहे एकदम, काहीच अडचण नाही आतापर्यंत, एकदम गब्बरचं ऍप्लिकेशन मी वरून पण दिलेलं आहे आणि खालून पण आपले ड्रीप मधून
एकदम समाधानी आहे. गब्बर वगैरे.
गब्बरचं स्प्रे पण दिलाय तुम्ही. किती कसं स्प्रे म्हणजे?
स्प्रे पण दिलं.
20 लिटरच आणलंय can drum direct.
आपलं ते ड्रमच आणलेला आहे, त्याच्यामधून तो एक हात एक हाडा एक हात मारत राहतो असं.
बरोबर.
मधून स्प्रे चालू असतो.
म्हणून तर हे बघा, निमॅटोड महत्वाचं, त्याच्यानंतर गब्बर म्हणजे रूट आणि वरती फ्रूटसाठीचं महत्वाचं, शेंडा कट करणं, पाण्याचं नियोजन, या सगळ्या गोष्टींचं
निमॅटोड. हो. हो.
आता महत्वाचं म्हणजे अजून एक बोलायचं राहिलं, जेव्हा आपण हाड छाटणी घेतो नाही का,
प्रॉपर नियोजन केल्यामुळं हे सगळं.
हा, हात
हम्म.
ही हाड छाटणी घेतल्यावरती काड्या वांजच निघतात सर.
छाटणी वांजच निघताय, वांजच निघताय.
पण याच्यामध्ये
हे बघा, झूम झूम प्लॅनोफिक्स 13-40-13 जो
त्याचाच रिझल्ट आहे 100%, तो काही विषयच नाही.
वाज निघाल्याच नाही ना हो.
एकदम.
बरोबर, म्हणजे झूम प्लॅनो फिक्स वगैरेचं स्प्रे हा सगळा जो आहे हे यांचं यशाचं
हाड हाड छाटणी
हं.
गुपित आहे. आतापर्यंत त्यांना तसं यश मिळालेलं नव्हतं.
आणि कुठेही गळ झालेले नाही.
आणि हे जर आता आता बघा, आता टेम्परेचर बऱ्यापैकी हे झालंय, आपल्याला याच्यातले फळं कमी करायचे, फळगळ झाड स्वतः
हो हो. हो हो.
खूप कमी करावं लागणार आहे, अर्धा माल कमी करावा
करतच, बरोबर.
हो
लागणार.
आता काही ठिकाणी तुम्हाला फळगळ दिसते, बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं का अरे फळगळ वगैरे आहे, पण हे एक्स्ट्रा म्हणजे प्रचंड झाडावरती जर असेल तर झाड स्वतःच त्याला ड्रॉप करतं.
हो. प्रचंड झाड लोड असल्यामुळे
पण हे त्याच्यापेक्षाही जास्त आता माणसं लावून आम्ही सांगितलं त्यांना, आता माणसं लावून त्यांना कमी करावं लागणार आहे.
हा, कमी करण्याचं आहे, कमी करा.
भाऊ तुम्ही व्यवस्थित आता इथून पुढचं जे नियोजन व्यवस्थित करा, प्रॉपर फळं बरोबर झाडाच्या म्हणजे फांदीच्या दोन्ही बाजूला एक एक फळ ठेवणं, बरोबर.
हो. बरोबर.
आज जास्त अंतरावरती जर असेल, आता इथं तर 10-10 फळं दिसत आहे एका फांदीला, पण दोन फळं आणि त्याच्यापेक्षा अजून वरती जर असेल आणि फांदी स्ट्रॉंग असेल तर अजून एखादं दोन फळं ठेवायला काय हरकत नाही.
10, हो, 10 10.
म्हणजे झाडावरती दोन, म्हणजे एका फांदीवर दोन फळं ठेवणार आणि तीन,
काय दोन किंवा तीन, तीन. हो.
2 किंवा 3 ठेवायचे काय
असं प्रॉपर जर नियोजन केलं तुमचं उत्पादनही चांगलं निघणार आहे आणि
चांगलं मिळेल.
आणि साईज पण होईल, साईज होईल सगळं.
ॲव्हरेजही चांगलं निघेल आणि याचा रेट तुम्हाला चांगलाच मिळणार आहे.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आणि चांगले पैसे नक्कीच तुम्हाला होणार आहे.
हो हो.
Thank you.
Sir तुमचं धन्यवाद आणि तुमचे धन्यवाद.
Thank you, thank you, आभार आहे.
शेतकऱ्याने फक्त सांगून कोणी पण माझ्यासारख्या मी स्वतः किंवा सरांनी सांगून उपयोग नाही आहे, पण काम केलं तर त्याचा रिझल्ट आणि त्याची मेहनत ही दिसते.
काम केलं पाहिजे. काम जर केलंय ना फरक दिसतो सर.
खरंच येऊन इथं मला छान वाटलं आणि धन्यवाद.
आणि पूर्ण 6 एकरचा प्लॉट आहे त्याचा.
6 एकरचा पूर्ण प्लॉट आहे त्यांचा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.